Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
विद्यमान आमदार सुहास गांधींच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक संघ संस्था अध्यक्ष सूरज मल, संत उपाध्यक्ष शिवाजी गरुड, कोषाध्यक्ष शिवाजी निकम यांच्या वतीने विरंगुळा केंद्र लक्ष्मीनगर नांदगाव येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा नांदगाव तालुक्याचे विद्यमान लोकप्रिय लाडके आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या हस्ते गुणगौरव सोहळा संपन्न झाला. नांदगाव शहरातील सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालयातील तसेच पॉलिटेक्निक या विद्यालयातील सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ नांदगाव विधानसभेचे लोकप्रिय आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या हस्ते करण्यात आले. सौ अर्चना धवलचंद्र आढाव यांचा लिखि यांच्या लिखित पुस्तके मातृ पुस्तके मातृभाषेतून इंग्रजीकडे एकूण सोळा भाषेत हे पुस्तक एका तासात दोन हजार चारशे ओळी चार प्रकारे लिहिता येईल हे शिकवते. या पुस्तकाचा समावेश O M G world of world book of record दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये नोंद झाली आहे. त्याबद्दल आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते सौ अर्चना आढाव यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आलाय. यावेळी नांदगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष राजेश बबी काका कवडे, भारतीय जनता पार्टीची व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष दत्तराज छाजेड, सुनीलभाऊ जाधव, सागरभाऊ हिरे व ज्येष्ठ नागरिक सदस्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुन्ना सर यांनी केले.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.